परंतु जयकुमार गोरेंकडे कुठलाही सभ्य माणूस, चांगला माणूस, त्यांच्यावर टीका करणारा माणूस जाऊ शकत नाही. गेला तर परत येताना त्याचा हातपाय तरी नीट राहील की नाही, अशी ही जयकुमार गोरेंची प्रतिमा आहे. आणि मग ही अशी लोक मकरंद आबा पाटलांकडे जात आहेत आणि लोकांना वाटतंय की बाबा मकरंद आबा पाटलांकडे आपण गेल्यानंतर मकरंद आबा पाटील आपले दोन शब्द ऐकून घेतील, मकरंद आबा पाटलांचे कार्यकर्ते काय हातपाय बाहेर काढणार नाहीत, तोडणार नाहीत, याची खात्री आहे लोकांना. हा जयकुमार गोरेंचा सगळा इतिहास, सगळा प्रवास लक्षात घेऊन Makrand आबा पाटील बोलले ते फार महत्वाचं आहे. त्यांनी जो यशवंतराव चव्हाणांचा विचार जो सांगितला, हा सातारा जिल्ह्यातील तळागाळात रुजलेला हा विचार आहे. सातारा जिल्हा हे मराठा साम्राज्याची राजधानी होती, तर अशा ह्या राजधानीमध्ये लोककल्याणाचा, लोकशाहीचा, स्वातंत्र्याचा, भारताच्या स्वातंत्र्याचा फार मोठा इतिहास आहे आणि या इतिहासाला कलंकित करण्याचं काम हे Jaykumar Gore यांनी सुरू केलेलं आहे. परंतु दुर्गा भागवतांच्या विरोधात सुद्धा यशवंतराव चव्हाणांनी ॲट्रॉसिटी किंवा खंडणी, विनयभंग, म्हणजे महिलांवर विनयभंग होत नाही, परंतु अन्य दुसरे कुठले गुन्हे ते दाखल करू शकले असते. ते मुख्यमंत्री होते, त्यांना वाटेल ते करू शकले असते, परंतु त्यांनी तसं केलेलं नाही. माण खटावच्या जनतेला एक मोठा भक्कम आधार मिळालेला आहे, तो आधार Makrand Patil यांच्या रूपाने मिळालेला आहे. म्हणजे Jaykumar Gore असतील, त्यांचे कार्यकर्ते, हे जे काही माफिया गँग आहे माण खटावमधली, यांच्याकडनं त्रास झाला, पोलिसांकडनं त्रास झाला. पोलिसांमध्ये मस्ती असेल, जर माजोरडेपणा आहे, ते जर विनाकारण ह्या सर्वसामान्य गोरगरिबांवर जर खोटे गुन्हे दाखल करत असतील तर त्यांच्या विरोधात जायचं कुठे? तर आता एकमेव पर्याय लोकांना मिळालेला आहे तो Makrand आबा पाटील. सत्तेतल्याच मंत्र्याने त्यांना कानपिचक्या दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं Jaykumar Gore यांनी येथून पुढे तरी नीट वागावं असं मी खरं म्हणू शकत नाही, कारण ते त्या पात्रतेचे नाहीत. ते कुत्र्याचं शेपूट वाकडं जे म्हणतात ना, तसंच हे जयकुमार गोरेंचं शेपूट सारखं वाकडंच असतं. राज्याच्या मंत्रिमंडळामधले कॅबिनेट मंत्री आहेत. एका कॅबिनेट मंत्र्यानं Jaykumar Gore, म्हणजे Jaykumar Gore हे त्यांचे सहकारी आहेत त्या मंत्रिमंडळातले, त्या आपल्या सहकार्यावर अशा पद्धतीने टीका करणं हे Jaykumar Gore यांच्यासाठी फार नामुष्कीजनक आहे. Jaykumar Gore यांच्यावर न्यायालयाने काय म्हटलंय, कशा शब्दात ताशेरे ओढलेले आहेत, हे कागदपत्र देवेंद्र फडणवीसांपर्यंत गेले आणि मग देवेंद्र फडणवीसांच्या लक्षात आलं की बाबा हे जयकुमार गोरेंचं जे काही हे जे प्रकरण आहे, तर हे जयकुमार गोरेंना जास्त त्यांचे जास्त फाजील लाड पुरवण्यात अर्थ नाही, असं देवेंद्र फडणवीसांच्या लक्षात आलं. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. 4-5 दिवसांपूर्वी सातारा जिल्ह्यातील माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये एक सभा झाली. या सभेसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या सभेला राज्याचे मदत व पुनर्विकास मंत्री Makrand Patil हे सुद्धा उपस्थित होते. Anil Desai जे माण खटावचे नेते आहेत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश घेतला, अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. या निमित्ताने ती सभा होती आणि मकरंद आबा पाटील यांनी जे भाषण केलं ते फार चर्चेचा विषय ठरलेला आहे. अगदी राज्यात सुद्धा त्याची चर्चा चालू आहे आणि सातारा जिल्ह्यामध्ये तर फारच चर्चा चालू आहे. का चालू आहे तर त्यांनी राज्याचे जे ग्रामविकास मंत्री आहेत Jaykumar Gore, आणि हे Jaykumar Gore त्या माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुद्धा आहेत, तर त्यांच्यावर टीका केली, त्यांची अवकात काढली असं सुद्धा आपण म्हणू शकतो. तर त्यांनी जे बोललेले आहेत ते फार शब्द फार महत्वाचे आहेत, फार त्याच्यामध्ये अनेक अर्थ दडलेले आहेत. परंतु Jaykumar Gore यांच्यासारख्या माणसाला त्याचे अर्थ कळतील की नाही परमेश्वर जाणे, परंतु ते मंत्री आहेत, Jaykumar Gore हे महत्वाच्या खात्याचे मंत्री आहेत आणि त्यांच्यासाठी जे शब्द वापरलेले आहेत Makrand आबा पाटील यांनी त्या शब्दांवर त्या शब्दांचं समीक्षण होणं गरजेचं आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. ते काय बोललेले आहेत तर ते बोलले की या माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये मोगलाई आणि दडपशाही खपवून घेतली जाणार नाही. दुसरं अजून ते काय बोलले की ते बोलले की हा जो सातारा जिल्हा आहे हा सातारा जिल्हा यशवंतराव चव्हाणांच्या विचारधारेचा सातारा जिल्हा आहे, क्रांतिकारकांचा हा सातारा जिल्हा आहे, इथं दडपशाही मोगलाई खपवून घेतली जात नाही. तर या त्यांच्या विधानाला फार मोठं महत्व आहे, फार मोठा इतिहास आहे. सातारा जिल्हा हा नानासाहेब पाटलांपासून ते अगदी यशवंतराव चव्हाणांपर्यंतचा मानला जातो. शिवाजी महाराजांचा सुद्धा हा जिल्हा आहे. त्यांचे म्हणजे जे आपले शिवाजी महाराजांच्या पुढच्या पिढीतली म्हणजे शाहू महाराजांची गादी ही या सातारा जिल्ह्यामध्ये होती. त्याच्यामुळे सातारा जिल्हा हे मराठा साम्राज्याची राजधानी होती. तर अशा ह्या राजधानीमध्ये लोककल्याणाचा, लोकशाहीचा, स्वातंत्र्याचा, भारताच्या स्वातंत्र्याचा फार मोठा इतिहास आहे आणि या इतिहासाला कलंकित करण्याचं काम हे Jaykumar Gore यांनी सुरू केलेलं आहे. त्यांच्या जर माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये जर बघितलं तर ते म्हणजे त्यांनी केवळ माझ्यावरच 4 खोटे गुन्हे दाखल केले असं नाही, तर ते त्यांच्या विरोधात जो कोणी बोलणार असतो त्यांच्यावर ते अशीच दंडेली करतात, प्रशासनाचा वापर करतात, प्रशासनाचा गैरवापर करतात आणि छोट्यातला छोटा कार्यकर्ता असू द्या, कुणी विचारवंत असू द्या, अभ्यासक असू द्या, जो जयकुमार गोरेंच्या विरोधात भूमिका घेईल त्याची वाट लावायचं, त्याचा सत्यानाश करण्यासाठीची सगळी रणनीती ते आखत असतात. मग ते प्रशासनाचा तर वापर करतातच, परंतु त्यांच्याकडे जी फौज आहे म्हणजे ज्याला कार्यकर्ता ते म्हणतात, परंतु ते काही कार्यकर्ते नाहीत, तर ते त्यांच्याकडे आहेत गावावरून ओवाळून टाकलेले सगळे उडाणटप्पू त्यांच्याकडे भरलेले आहेत त्यांच्या पक्षामध्ये. आणि त्या सगळ्या उडाणटप्पूंना त्यांनी कुणाला माती माफिया बनवलंय, कुणाला वाळू माफिया बनवलेलं आहे, कुणाला अनेक अनेक जणांचे अवैध धंदे आहेत, म्हणजे अगदी मटका चालवणारे, दारू व्यवसाय चालवणारे अशी लोकही ह्या जयकुमार गोरेंचे कार्यकर्ते आहेत. ते पूर्वी काँग्रेसमध्ये होते. काँग्रेसमध्ये असतानाही ते कधी पुरोगामी विचारधारेचे नव्हते, ते कधी महात्मा गांधीजींच्या विचारधारेचे नव्हते, ते कधी नेहरूंच्या विचारधारेचे नव्हते. आता ते आहेत भाजपमध्ये. भाजपमध्येही ते हिंदुत्ववादी विचारधारेचे नाहीत. त्यांना हेडगेवार, गोळवलकर यांचं कार्य तरी माहीत आहे की नाही? भाजपचं तरी त्यांना कार्य माहीत आहे की नाही? अटल बिहारी वाजपेयी असतील, लालकृष्ण अडवाणी असतील, या माणसांनी किती कष्ट उपसून हा जो पक्ष उभा केलेला आहे भाजप, याचा इतिहास तरी त्यांना माहीत आहे का? प्रमोद महाजन असतील, गोपीनाथ मुंडे असतील, यांचं कार्य तरी ह्या जयकुमार गोरे यांना माहीत आहे का? जयकुमार गोरे सतत बोंबलत असतात की मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी गरिबीतून पुढे आलेलो आहे, मला राजकारणाचा कुठला कौटुंबिक वारसा नव्हता. अहो, जे कोणी लोक ह्या राजकारणात येतात ते सगळेजण स्ट्रगल करूनच येतात. उलट तुम्ही सांगा की तुम्ही लोकांसाठी, जनतेसाठी कुठली चळवळ घेतलेली आहे, ते तुम्ही कुठल्या महापुरुषाचा विचारावर तुम्ही तुमचं राजकारण करता ते बी लोकांना सांगा ना. तुमचं राजकारण हे सगळं हे अशा दादागिरी, दंडेली याच्यावर चालू आहे. आणि मग हा जयकुमार गोरेंचा सगळा इतिहास, सगळा प्रवास लक्षात घेऊन मकरंद आबा पाटील बोलले ते फार महत्वाचं आहे. त्यांनी जो यशवंतराव चव्हाणांचा विचार जो सांगितला, हा सातारा जिल्ह्यातील तळागाळात रुजलेला हा विचार आहे. म्हणजे यशवंतराव चव्हाण यांच्यावर आचार्य अत्रे प्रखर टीका करायचे, परंतु त्यांनी कधी आचार्य अत्रेंवर ॲट्रॉसिटी, खंडणी, विनयभंग असले खोटे गुन्हे दाखल केले नाहीत. उलट आचार्य अत्रे एकदा त्यांच्या आचार्य अत्रेंची आणि यशवंतराव चव्हाणांची भेट झाली, त्यावेळी यशवंतराव चव्हाण म्हणजे आचार्य अत्रेंनी अशी टीका केली होती यशवंतराव चव्हाणांना की निपुत्रिक असे बोलले होते. तर त्यावर यशवंतराव चव्हाणांनी कधीही आचार्य अत्रेंना काही कधी बोलले नाहीत, परंतु एकदा ज्यावेळी भेट झाली त्यावेळी ते आचार्य अत्रेंना म्हणाले की मी निपुत्रिक याच्यामुळे आहे की माझी जी पत्नी आहे, पत्नी स्वातंत्र्य लढ्यामध्ये आंदोलन करत असताना ब्रिटिशांच्या ज्या काही काठ्या आहेत त्या काठ्याचा मार त्यांना लागला होता आणि त्यामुळे तो मार त्यांच्या पोटावरही लागला होता आणि त्याच्यामुळे ते त्यांना मूल होऊ शकत नाही. मग आचार्य अत्रेंना फार वाईट वाटलं आणि मग नंतर त्यांनी जाहीर माफीही मागितली. कराडमध्ये साहित्य संमेलन झालेलं होतं. त्या कराडच्या साहित्य संमेलनामध्ये दुर्गा भागवतांनी यशवंतराव चव्हाणांवर स्टेजवरच, व्यासपीठावरच जाहीर टीका केलेली होती. परंतु दुर्गा भागवतांच्या विरोधात सुद्धा यशवंतराव चव्हाणांनी ॲट्रॉसिटी किंवा खंडणी, विनयभंग म्हणजे महिलांवर विनयभंग होत नाही, परंतु अन्य दुसरे कुठले गुन्हे ते दाखल करू शकले असते. ते मुख्यमंत्री होते, त्यांना वाटेल ते करू शकले असते, परंतु त्यांनी तसं केलेलं नाही. यशवंतराव चव्हाण हे एक म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर ते देशामध्ये संरक्षण मंत्री होते, उपपंतप्रधान सुद्धा ते झालेले होते. अगदी पंतप्रधान होण्याचे गुण सगळे त्यांच्यामध्ये होते, ते पंतप्रधान होतील असं वाटत होतं. इतका ताकदीचा नेता यशवंतराव चव्हाण हे आपल्या सातारा जिल्ह्यातले आहेत. आणि हे केवळ ते राजकारणातच मोठे नव्हते, तर ते भारताला स्वातंत्र्य मिळायच्या अगोदर ते स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी झालेले होते, ते तुरुंगात गेलेले होते. म्हणजे ज्यावेळी मला Jaykumar Gore यांनी तुरुंगात डांबलं, मी सातारा कारागृहामध्ये होतो, तर मला त्या सातारा कारागृहात असताना आठवायचं की बाबा इथं यशवंतराव चव्हाण राहिलेले आहेत, इथं वसंतदादा पाटील राहिलेले आहेत, इथं क्रांतिसिंह नाना पाटील राहिले असतील, त्यांचे अनेक कार्यकर्ते तिथं राहिलेले असतील. त्याच्यानंतर तिथं क्रांतिसिंह नागनाथ अण्णा नायकवडी हे सुद्धा त्या सातारा कारागृहामध्ये राहिलेले होते. तर मी ज्यावेळी त्या कारागृहात राहिलो त्यावेळी ह्या सगळ्या मोठ्या मोठ्या लोकांचे मला आठवण यायची. म्हणजे मी किती नशिबान आहे की हे जे महान लोक आहेत, यशवंतराव चव्हाण असतील, वसंतदादा पाटील असतील, नागनाथ अण्णा नायकवडी असतील, हे त्या कारागृहात राहिले होते. आणि नागनाथ अण्णा नायकवडींचा तर इतिहास असा आहे की त्या कारागृहातून ते पळून गेले होते. ते भिंतीवर ते लाईटच्या खांबावर चढले, तिथून भिंतीवरून उडी टाकून ते पळून गेले होते. तर मी त्या ठिकाणी ते बघायचो, कल्पना करायचो की कुठल्या खोलीमध्ये नागनाथ अण्णा नायकवडी किंवा हे यशवंतराव चव्हाण, क्रांतिसिंह नाना पाटील किंवा त्यांचे कार्यकर्ते राहिले असतील. आणि किती मोठं हे सौभाग्य आहे की मला त्या कारागृहामध्ये राहता आलं. आणि ही कृपा कोणाची होती तर ही Jaykumar Gore यांची होती, की जयकुमार गोरेंच्या विरोधात मी बातम्या करतोय, त्यांचं पितळ उघडं पाडतोय, त्यांचं कांड बाहेर काढतोय, म्हणून त्यांनी माझ्यावर खोटे 4 गुन्हे दाखल केले आणि मला सातारा आणि कोल्हापूर कारागृहामध्ये पाठवलं. तर हा जो साताराचा जो इतिहास आहे तो Makrand आबा पाटील यांनी व्यासपीठावरून जाहीररित्या सांगितला. आणि मुळात हा इतिहास सांगितल्यानंतर म्हणजे यशवंतराव चव्हाणांचा विचार त्यांनी सांगितला आणि त्यांनी हे सांगताना सांगितलं की तुमची दंडेली आणि दडपशाही खपवून घेतली जाणार नाही. लोक माझ्याकडे येत आहेत, मलाही सांगतायत. म्हणजे बघा की हे Jaykumar Gore यांचं किती मोठं अपयश आहे की त्यांच्या मतदारसंघातली लोक भले तो विरोधी विचारधारेचा माणूस असू द्या, परंतु त्याने आपल्याकडे आलं पाहिजे त्याची समस्या घेऊन. भले माझ्याबद्दल स्वतःबद्दलची तक्रार असेल, म्हणजे Jaykumar Gore यांच्याबद्दलची तक्रार असेल, काही नाराज असेल, तर एखादा माणूस जयकुमार गोरेंकडे जाऊन त्यांना सांगता आलं पाहिजे की गोरे साहेब तुम्ही असं असं चुकताय आणि तुमच्यामुळे माझ्यावर असा अन्याय होतोय. इतकं हे लोकशाहीमध्ये स्वातंत्र्य, लोकशाहीने स्वातंत्र्य दिलेलं आहे, परंतु जयकुमार गोरेंकडे कुठलाही सभ्य माणूस, चांगला माणूस, त्यांच्यावर टीका करणारा माणूस जाऊ शकत नाही. गेला तर परत येताना त्याचा हातपाय तरी नीट राहील की नाही, अशी ही जयकुमार गोरेंची प्रतिमा आहे. आणि मग ही अशी लोक मकरंद आबा पाटलांकडे जात आहेत आणि लोकांना वाटतंय की बाबा मकरंद आबा पाटलांकडे आपण गेल्यानंतर मकरंद आबा पाटील आपले दोन शब्द ऐकून घेतील, मकरंद आबा पाटलांचे कार्यकर्ते काय हातपाय बाहेर काढणार नाहीत, तोडणार नाहीत, याची खात्री आहे लोकांना. आणि माण खटावमधल्या लोकांना तर एक फार मोठा आता विश्वास मिळालेला आहे की बाबा आपल्यावर काही अन्याय झाला, अत्याचार झाला तर सांगायचं कोणाला, कारण पोलिसांकडे जाता येत नाही. कारण पोलीस जे आहेत ते ह्या जयकुमार गोरेंचे चमचे आहेत. म्हणजे मी यापूर्वी सांगितलेलं आहे की घनश्याम सोनवणे, अक्षय सोनवणे, तर हे जे मंडळी आहेत तर ह्यांच्यामध्ये स्पर्धा लागलेली आहे की मी आपल्या आखाची मी जास्त चाटतो का तू जास्त चाटतो, अशी ह्या दोघांमध्ये स्पर्धा लागलेली आहे. तर हे जे काही चाटू पोलीस अधिकारी आहेत तर ह्यांच्याकडे जाण्याची काही सोय राहिलेली नाही. आणि म्हणून माण खटावच्या जनतेला एक मोठा भक्कम आधार मिळालेला आहे. तो आधार Makrand Patil यांच्या रूपाने मिळालेला आहे. म्हणजे जयकुमार गोरे असतील, त्यांचे कार्यकर्ते, हे जे काही माफिया गँग आहे माण खटावमधली, यांच्याकडनं त्रास झाला, पोलिसांकडनं त्रास झाला, पोलिसांमध्ये मस्ती असेल, जे माजोरडेपणा आहे, ते जर विनाकारण ह्या सर्वसामान्य गोरगरिबांवर जर खोटे गुन्हे दाखल करत असतील तर त्यांच्या विरोधात जायचं कुठे? तर आता एकमेव पर्याय लोकांना मिळालेला आहे तो मकरंद आबा पाटील. त्यांनी इनडायरेक्टली सांगितलं की तिथं डायरेक्ट बोलले नाहीत, पण इनडायरेक्टली त्यांच्या भाषणाचा अर्थ तसा होता की बाबांनो तुमच्यावर कुणावर काय अन्याय झाला तर तुम्ही माझ्याकडे या. आणि मकरंद आबा पाटील हे काय साधं सुद्धा व्यक्तिमत्व नाही. त्यांचे वडील खासदार होते, नेते होते आणि ते सुद्धा म्हणजे ज्यावेळी ते स्वतः सांगतात यशवंतराव चव्हाण यांची विचारधारा ते सांगतात, त्यावेळी ते स्वतः सुद्धा त्याच विचारधारेचे अनुयायी आहेत, त्या विचारधारेवर ते चालतात. आणि महत्वाचं म्हणजे ते सध्या राज्याच्या मंत्रिमंडळामधले कॅबिनेट मंत्री आहेत. एका कॅबिनेट मंत्र्यानं जयकुमार गोरे, म्हणजे जयकुमार गोरे हे त्यांचे सहकारी आहेत त्या मंत्रिमंडळातले, त्या आपल्या सहकार्यावर अशा पद्धतीने टीका करणं हे जयकुमार गोरे यांच्यासाठी फार नामुष्कीजनक आहे. आणि बांधवांनो, मला तर समजलेली गोष्ट अशी आहे की देवेंद्र फडणवीसांपर्यंत सुद्धा आम्हाला जे जामीन मिळालेले आहेत ते जामीन मिळताना न्यायालयाने जयकुमार गोरे यांची जी काय आबरू काढली, जयकुमार गोरेंच्या इज्जतीचे धिंडवडे काढलेले आहेत. म्हणजे एखादा जर चांगला सज्जन मंत्री असता तर त्याने कधीच राजीनामा दिला असता, परंतु हे जयकुमार गोरे काही चुकून झालेले मंत्री आहेत. तर ह्या जयकुमार गोरेंविषयी न्यायालयाने काय म्हटलंय याची सगळी कागद देवेंद्र फडणवीसांपर्यंत सुद्धा गेलेली आहेत आणि ते देवेंद्र फडणवीसांची सुद्धा पंचायत झालेली आहे, हे मला आतली मिळालेली माहिती आहे. म्हणजे हे जे काय जयकुमार गोरे बोंबलतायत ना स्टेजवरनं की मी रामराजेंवर अशी कारवाई केली असती, मी प्रभाकर देशमुखांवर अशी कारवाई केली असती, परंतु देवेंद्र भाऊंकडे हे गेले, त्यांच्या पाया पडले आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांनी वाचवलेलं आहे यांना, तर हे साफ खोटं आहे.
तुमच्या विरोधात म्हणजे जयकुमार गोरे यांच्यावर न्यायालयाने काय म्हटलंय, कशा शब्दात ताशेरे ओढलेले आहेत, हे कागदपत्र देवेंद्र फडणवीसांपर्यंत गेले आणि मग देवेंद्र फडणवीसांच्या लक्षात आलं की बाबा हे जयकुमार गोरेंचं जे काही हे जे प्रकरण आहे तर हे जयकुमार गोरेंना जास्त त्यांचे जास्त फाजील लाड पुरवण्यात अर्थ नाही असं देवेंद्र फडणवीसांच्या लक्षात आलं. म्हणून त्यांनी पोलिसांचा गैरवापर करायचा नाही जास्त इथून पुढं असं सूचना केलेल्या आहेत असं मला समजलेलं आहे. आता मकरंद आबा पाटील जे आहेत ते त्या मंत्रिमंडळातले सहकारी आहेत. माझे तर मकरंद आबा पाटलांना विनंती आहे की एखाद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हे माण खटावमधली ही जी काही दडपशाही आहे, मोगलाई आहे, ह्या जयकुमार गोरेंवर न्यायालयाने आतापर्यंत अगदी सर्वोच्च न्यायालयापासून ते खालच्या न्यायालयापर्यंत, धर्मादाय आयुक्तांपर्यंत, सातारमधली न्यायालय असतील, दहिवडीतली न्यायालय असतील, वडूजमधले न्यायालय असतील, यांनी आतापर्यंत ह्या जयकुमार गोरे आणि त्यांच्या बंधूंवर, त्यांच्या कुटुंबियांवर काय काय कारवाया केलेल्या आहेत, त्यांच्यावर काय काय शब्दांचे प्रयोग केलेले आहेत, हे एकदा अख्ख्या मंत्रिमंडळाला दाखवा. म्हणजे मंत्रिमंडळालाही कळेल की आपण आपल्या सोबतचा जो सहकारी आहे त्याची काय पात्रता आहे. आणि मी तर सगळ्या मंत्र्यांना भेटणार आहे. मी हे जे पोलीस आहेत, हे पोलीस आणि जयकुमार गोरे यांच्यावर न्यायालयाने काय काय ताशेरे ओढलेले आहेत याचं सगळं लिहिलेलं आहे. मी आता सातारा जिल्ह्यात तक्रारी करायला सुरुवात केलेली आहे, परंतु मी सगळ्या मंत्र्यांना मी जाऊन सांगणार आहे की तुमचा जो सहकारी आहे त्याची पात्रता काय आहे, त्याची लायकी काय आहे, हे मी सगळ्यांना सांगणार आहे, सगळ्यांना भेटणार आहे. मी सगळ्या तिथं जे मंत्रालयामध्ये बसणारे सगळे जे IAS officer आहेत, म्हणजे मुख्य सचिवांपासून वेगवेगळ्या विभागाचे प्रधान सचिव, सचिव ह्या सगळ्यांना हे देणार आहे, फक्त माहितीसाठी देणार आहे. त्यांच्या त्या ते काय ते जयकुमार गोरे किंवा पोलिसांवर काय कारवाई करू शकतीलच असं नाही, पण त्यांना कळलं पाहिजे. म्हणजे ज्यावेळी एखादी बैठक असेल, ज्यावेळी एखादी मंत्रिमंडळाची बैठक असेल आणि त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये बाकीचे जे मंत्री आहेत ते ज्यावेळी ह्या जयकुमार गोरेंकडे बघतील त्यावेळी त्यांना कळलं पाहिजे की हा माणूस कुठल्या पात्रतेचा आहे. आणि म्हणून मी मकरंद आबा पाटलांचं अभिनंदन करतो की त्यांनी म्हणजे हा जो काही जयकुमार गोरेंचा जो वारू बेफान उधळत होता अख्ख्या माण खटावमध्ये, तर त्यांना आवर घालण्याचं, त्यांना आरसा दाखवण्याचं काम मकरंद आबा पाटलांनी केलेलं आहे. म्हणून मी त्यांचे आभार मानतो. म्हणजे आणि ते ज्या ह्या काळामध्ये जयकुमार गोरेंवर बोललेले आहेत तो काळ फार महत्वाचा होता, कारण लोकांमध्ये फार दहशत पसरलेली होती, घाबरून गेलेले आहेत लोक. त्या काळामध्ये Makrand Patil इथं येऊन गेलेले आहेत, लोकांना त्यांनी दिलासा देण्याचं मोठं काम केलेलं आहे. यापूर्वी रोहित पवार, सुप्रिया सुळे असतील, संजय राऊत असतील, यांनी सुद्धा ह्या जयकुमार गोरेंना झोड झोड झोडलं होतं, परंतु हे विरोधी पक्षातले आहेत आणि म्हणून त्यांच्यावर टीका केली जात होते. माझाही संबंध ह्यांच्याशी जोडला जात होता. आता Makrand Patil आणि मी तर कधी आयुष्यामध्ये कधी भेटलो नाही, माझं त्यांचं कधी आयुष्यात बोलणं झालेलं नाही. मला बोलायचं आहे, त्यांच्याशी भेटायला जायचं, मी जाईन, अभिनंदन करायला, आभार मानायला त्यांना मी जाईन. परंतु सत्तेतलाच मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर टीका करून गेलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना आता हे बोलायला जागा राहिलेली नाही की तुषार खरात आणि मकरंद आबा पाटील यांचे संबंध आहेत, मकरंद आबा पाटलांच्या सांगण्यावरून तुषार खरात हे असं करतायत, असं आता बोलायला जागा नाही, कारण ते सत्तेतले मंत्री आहेत. सत्तेतल्याच मंत्र्याने त्यांना कान पिचक्या दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं जयकुमार गोरे यांनी येथून पुढे तरी नीट वागावं असं मी खरं म्हणू शकत नाही, कारण ते त्या पात्रतेचे नाहीत. ते कुत्र्याचं शेपूट वाकडं जे म्हणतात ना, तसंच हे जयकुमार गोरेंचं शेपूट सारखं वाकडंच असतं. आणि त्यांनी इतके काळे धंदे करून ठेवलेले आहेत, नाव जरी त्यांचं आडनाव जरी गोरे असले तरी धंदे त्यांचे काळे आहेत. आणि ते इतके काळे धंदे केलेले आहेत की त्याच्यावर न्यायालयांनी ताशेरे ओढलेले आहेत, सतत ताशेरे ओढलेले आहेत. तर त्यांनी त्यांच्याविषयी न्यायालयाने काय काय म्हटलेलं आहे ह्याचे जर याच्यावर एक प्रबंध होईल, कुणी एखाद्या विद्यार्थ्याने खरं तर PhD केली पाहिजे की जयकुमार गोरे यांच्यावर न्यायालयाने आतापर्यंत काय काय म्हटलेलं आहे, त्याच्यावर एखादा विद्यार्थी चांगली PhD करू शकतो. तर असे हे जे महाभाग आहेत आदरणीय जयकुमार गोरे, राज्याचे ग्रामविकास मंत्री, यांना मकरंद आबा पाटील यांनी चांगला संदेश दिलेला आहे. त्यांनी सुधारावं असं मी म्हणणार नाही, कारण त्यांना स्वच्छ चारित्र्य किंवा लोकशाहीप्रमाणे वागणं ह्याचा आणि जयकुमार गोरेंचा काही संबंध नाही. केवळ देवेंद्र फडणवीस, अमित शहा, नरेंद्र मोदी यांचा आशीर्वाद म्हणून ते मंत्री झालेले आहेत. त्यांच्याकडे मंत्री होण्याची कुठली पात्रता नाही. आता जर ते मंत्री झालेत तर त्यांनी उलट दाखवून दिलं पाहिजे चांगली कामं, अशी चांगली कामं करून दाखवा. आदर्श, मी कालच्या एका व्हिडिओमध्ये बोललो होतो, त्यांनी माण खटावमधलं प्रत्येक गाव आदर्श बनवा आणि लोकांना दाखवून द्या की मी खरोखरच मी मंत्री व्हायच्या लायकीच आहे, हे त्यांनी आपल्या कर्तृत्वातून दाखवून दिलं पाहिजे. परंतु मंत्री झाल्यानंतर ते जे काय लोकांच्या, सर्वसामान्य लोकांच्या, विरोधी लोकांच्या, पत्रकारांच्या हात धुवून मागे जे लागलेले आहेत, हे कुठल्याही आज तागात, मी 25 वर्ष झालं पत्रकारितेमध्ये आहे, मेन स्ट्रीम मीडियामध्ये मी काम करतोय, मी मुंबईमध्ये पत्रकारिता करतोय, असला मंत्री बघितलेलाच नाही की मंत्री झाल्यानंतर लोकांच्याच मागे हात धुवून लागलाय. उलट मंत्री झाल्यानंतर तो जो नेता आहे तो जरा बॅकफुटला जातो, कारण मी मंत्री झालोय, लोकांनी माझ्यावर टीका नाही केली पाहिजे, टीका केली तर अख्ख्या महाराष्ट्रात माझी बदनामी होईल अशी त्यांना चिंता असते, माझं मंत्रीपद जाऊ शकतं हे सुद्धा चिंता असते. आता यांचे मंत्रीपद घालवण्याच्या यादीमध्ये यांचं नाव आलेलं आहे आणि जाईल का नाही ते सांगता येत नाही, कारण यांच्याकडे तीन चांगले गुण आहेत. कुठले तीन चांगले गुण आहेत तर यांचे देवेंद्र फडणवीस, अमित शहा आणि नरेंद्र मोदींपर्यंत यांचा वशील आहे, त्याच्यामुळे ते मंत्रीपद जाईल असं मला वाटत नाही. परंतु पत्रकार, मीडिया कुणाची मंत्रीपद जाऊ शकतात याची ज्यावेळी यादी वाचून दाखवतात, नावं जाहीर करतात, त्यावेळी जयकुमार गोरेंचंही त्याच्यात नाव येतं. तर त्यांना जनाची नाही मनाची असेल तर थोडंसं सुधारावं आणि ह्या लोकशाहीला पूरक असं वागावं. मकरंद आबा पाटलांनी जे सांगितलंय ते त्यांनी त्याच्यावर विचार करावा की इथं माण खटावमधली मोगलाई आणि दडपशाही बंद करावी आणि यशवंतराव चव्हाणांचा आदर्श घ्यावा. यशवंतराव चव्हाणांची पुस्तकं फार चांगली पुस्तकं आहेत, वाचावी. ते वाचन तरी करतात की नाही माहित नाही. माझं हे विश्लेषण पुरं करतो आणि Jaykumar Gore आणि Makrand Patil यांच्यामधला वाद पुढे भविष्यात कुठले वळणं घेऊन जाईल हे बघणं मोठं औत्सुक्याचं ठरणार आहे. Jaykumar Gore यांचे सगळे कांड मी स्वतः मकरंद आबा पाटलांना नेऊन देणार आहे आणि मकरंद आबा पाटील यांना Jaykumar Gore यांची जी काही जिरवायचे ती जिरवण्यासाठी मकरंद आबा पाटलांना पूरक अशी ही सगळी पुरावे मी त्यांना देणार आहे. मकरंद आबा पाटलांना त्याचा निश्चितपणे फायदा होईल. धन्यवाद.